महाराष्ट्र सरकारने धोकादायक क्रियाकलाप प्रतिबंध कायदा दोन हजार अठरामध्ये महत्त्वपूर्ण महत्त्वपूर्ण सुधारणा केली आहे. या सुधारणांमुळे कायद्याची व्याप्ती वाढवण्यात आली असून अतिरेकी व दे देशविघातक कार्य कारवायांवर अधिक प्रभावीपणे कारवाई करण्यात येणार आहे. सरकारने आता धोकादायक संघटनांबरोबर संबंधित व्यक्तींवर थेट कारवाईची तरतूद केली आहे. या अंतर्गत कोणत्याही संशयित कृतीसाठी चौकशी व अटक करणे सुलभ होईल. ही सुधारणा राज्यातील विशेष व्यवस्था व्यवस्था अधिक बळकट करण्याच्या दिशेने महत्त्वाचा टप्प्या टप्पा मानली जात मानली जात.
महाराष्ट्र सरकारने धोकादायक क्रियाकलाप प्रतिबंधक सुधारणा कायदा दोन हजार अठरामध्ये मोठा बदल केला आहे आणि त्याची व्याप्ती वाढवली आहे. आता ते बेकायदेशीर जुगार, बेकायदेशीर लॉटरी आणि मानवी तस्करीमध्ये गुंतलेल्या लोकांची देखील काळजी घेते. या दुरुस्तीनुसार जर काही क्रियाकलाप सार्वजनिक सुव्यवस्थेवर परिणाम करत असतील तर त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई केली जाऊ शकते, ज्यामध्ये अटकेचाही समावेश आहे. या कायद्यात आतापर्यंत झोपडपट्टी मालक, अवैध दारू विक्रेते, ड्रग्ज गुन्हेगार, वाळू तस्कर आणि काळा बाजार करणारे यांचा समावेश होता. आपल्या आजूबाजूला बेकायदेशीर जुगार, लॉटरी किंवा मानवी तस्करीशी संबंधित शंका असेल तर स्थानिक पोलिसांना माहिती द्यावी. ही सूचना महाराष्ट्र शासन विधी व न्याय विभागामार्फत नऊ जून दोन हजार पंचवीसच्या शासकीय राजपत्रानुसार नागरिकांच्या सुरक्षेसाठी प्रसारित करण्यात आली आहे. सरकारी लॉटरीची तिकिटे खरेदी करा आणि बेकायदेशीर लॉटरीच्या तिकिटांपासून दूर रहा.